Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, आता साडेआठ वाजलेले आहेत. आत्ताच आमच्याकडे थोडा गटरचा प्रॉब्लेम झाला होता. गटर भरल्यामुळं गटर साफ करण्यावाल्याला बोलावं लागलं. एक हे पण टेन्शनच राहते नागपूरमध्ये. गटर लाईन असल्यामुळं गटर भरून जातात आणि त्रास होते मग लोक त्यांच्या ग- आजूबाजूवाल्यांना. त्यामुळं गटरवाल्यांना बोलावून साफ केलं. आत्ताच झालेलं आहे. साडेआठ वाजलेले आहेत. आत्ता आमचा नाश्ता वगैरे झाला. आज पोहे बनवले होते आणि ruhi च्या आजोबासाठी भगर, त्यांचा उपवास असल्यामुळं. हे बघा, हे पहा, मॅट पोहे नाही खात आहे. खा लवकर. अगं वर काढायची रू बॅग. अगं बॅग घेऊन ये. फ्रुटी, हा बॅग घालून घे. काय घेतलाय बॅगमध्ये? फ्रुटी टाकत आहे बॅगमध्ये. आता शाळेतून आली. शाळेतून आली का तू?
शाळा संपली ना.
संपली पण
हो, आता.
दादा संपली का? ruhi शाळेत गेली होती. आता बघा, कोणा शाळेत गेली होती मग तू?
एकदम शाळा
पंचशील.
शा- संपली का?
संपली. हो.
आता बॅग घाल मग फोटो काढायचे.
तुझ्या शाळेचे नाव काय? पंचशील.
हा, आता ruhi शाळेत गेली होती आमच्या. कोणा शाळेत गेली होती बाळा तू? हा, बॅग, टिफिन.
शाळा संपली.
संपली शाळा?
हो.
आली पण तू?
हा.
टिफिन खाल्ला का?
नाही.
मग
आम शाळा संपली.
शाळा संपली.
म्हणून दादा आली.
अच्छा, वापस आली का मग शाळेतून? आता कधी जाशील शाळेत?
आता इंद्र शाळा.
हा.
आता मी दादासोबत जाईन.
हो का?
शाळेत.
गाडीवर?
हो.
अच्छा, आता शाळेतून वापस आली तू, टिफिन गिफिन घेऊ. अच्छा, आता स्टडी कर मग. आता काय करते?
अभ्यास अभ्यास.
स्टडी करते. चला ठेवून द्या आता, काढून ठेवा. शाळा चक्कर मारून आले ना तुम्ही शाळेतून? फ्रेंड्स, आत्ता वाजलेले आहे सात. प्रांजू आणि स्वप्नील कंट्रोल आणण्याकरता गेलेले आहे. आमचं कंट्रोल रात्री आठ वाजेपर्यंत पण चालूच राहते. आज सत्तावीस तारीख असल्यामुळे तो गे गेलेला आहे कंट्रोल आणायला. उद्याला मग संडे आहे. देव देवाजवळ दिवा वगैरे लावून झालेला आहे. आज सकाळी उठल्याबरोबरच तो गटरचा प्रॉब्लेम झाला आहे. शेजारी खालचे ओरडत आले होते की त्यांचं ते गडर भरलं आहे. आमचं दोघा तिघा मिळून जॉईंट असल्यामुळं सगळ्यांनाच तो त्रास होतो. मग तर सकाळीच मग कॉर्पोरेशनमध्ये वाला साफसफाई कर गडर साफ करण्यावाल्याला बोलावलं आणि ते गडर साफ केलं. सकाळी सकाळीच आज मूड खराब झालं. उठल्याबरोबरच तो प्रॉब्लेम, ती बाई ओरडत आली खालून. चला, हे तर चालतच राहते जीवनामध्ये म्हटलं तर, दुःख सुख म्हणा की असे ह्या असल्या गोष्टी.
रांजूने आता लुंजी बनवली आहे आंब्याची. स्वयंपाक वगैरे झाला स्वयंपाक वगैरे झालेला आहे. ruhi मागे लागते म्हणून बाजूच्या घरी तिला खेळायला पाठवलं आहे. समोरच्या घरी ती खेळत आहे. तिला मागे लागते तिच्या मम्मीच्या. मग चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.